पहिला हा प्रश्न आहे की supreme court जे आहे त्यांचे जे जज आहे तर ते काही असे काही गल्लीत फिरणारे नाही. अ, सुप्रीम कोर्टाचा जाहीर निषेध करतो.
असे मोकाट दिसलेच नाही पाहिजे, कुठं दिसले नाही पाहिजे ते कुत्रे, की नको आहे ते कुत्रे. त्यांचं ज्यांना पाळायचं शौक आहे त्यांनी पाळावं, त्यांचं पालन पोषण करावं आणि त्यांच्या घरामध्ये ठेवावं.
आज कुत्र्यावर करणार, उद्या हत्तीवर जाईल, परवा वाघावर जाईल. तुम्ही प्राणी ठेवू नका ना, मग आम्हाला बी ठेवू नका, आपण एक प्राणीच आहे.
तर तो मतदारावर मतदार मतदार हा डुप्लिकेट आहे का नाही याच्यावरती निर्णय चालू होता आणि हा विषय बाजूला टाकण्यासाठी, हा विषय बाजूला सोडवण्यासाठी हा कुत्र्याचा विषय आणलेला आहे.
हे जे जनावर आहे यांना माणूस म्हणतो आपण, माणूस नाही हा, आपण यांची यांच्या जिंदगीमध्ये आपण आहे, यांची जिंदगी जे जगताय ना आपण माणसात जगतोय, पण हे आपली जगताय ना, आपण माणसाची नाही जगत, यांची जगतोय.
दीड वाजता मी जर स्कूटी घेऊन तिथून जातोय, ते अचानक माझ्यावर अटॅक करायचे. सो मला स्कूटी घेऊन मी एक कधी कधी तर स्कूटी सोडून स्कूटी प- पडून द्यायचो आणि मी पळून जायचो. माझ्यासोबत इतकं वाईट काही झालेलं आहे ते कुत्र्यांमुळे.
आपण गेल्या काही वर्षांपासून, गेल्या काही महिन्यांपासून रोज रील्स पाहतो, खूप साऱ्या बातम्या पाहतो की रस्त्यावरती मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांनी अ, रस्त्यावर खेळणाऱ्या लहान मुलांवरती अचानक हल्ला केला, त्यात ते जखमी झाले आणि दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. किंवा रस्त्यावर चालणाऱ्या एखाद्या वयोवृद्ध अ, माणसाला कुत्र्यांनी चावा घेतला आणि त्यातही त्याचा मृत्यू झाला किंवा तो गंभीर जखमी झाला, असे कित्येक आपण व्हिडिओज बघत असतो. आणि अशात तर ते जास्त अ, वाढलेलं आहे. आणि काही दिवसांपासून हे प्रकरण इतकं वाढलंय की ते सुप्रीम कोर्टात सुद्धा ते प्रकरण गेलेलं आहे आणि त्यावर सुप्रीम कोर्टात सुद्धा अ, सुनावणी पार पार पडतीये. तर सुप्रीम कोर्टाने काही आठवड्यांपूर्वी असा निकाल दिला की या सगळ्या रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांना पकडा, त्यांना स्टेरिलाइज करा आणि बंदिस्त ठेवा एखाद्या एखाद्या ठिकाणी. मग त्यावरती अम, प्राणीप्रेमींनी त्यावरती आ- आवाज उठवायला सुरुवात केला. खूप सारे सोशल मीडिया पोस्ट आले की त्या मुख्य प्राण्यांचा काय दोष आहे, असं तसं वगैरे, त्यांच्या बाजू मांडणारे अनेक व्हिडिओज आपल्या समोर आले. आणि त्यानंतर अ, सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की अम, या कुत्र्यांना बंदिस्त न न ठेवता त्यांना स्टेरिलाइज करा आणि जिथून त्यांना उचललं त्याच अ, भागामध्ये त्यांना सोडून द्या. तर आता नेमकं यावर जनतेचं काय मत आहे, माझ्या आजूबाजूला अ, जे लोक असतात त्यांचं नेमकं काय मत आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगरच्या कॅनॉट प्लेसमध्ये जे नागरिक कामानिमित्त येतात, फिरण्यासाठीही येतात, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग.
विषय असा आहे, जो सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिलेला आहे की मोकाट कुत्र्याला, अ, जे, अ, इंजेक्शन वगैरे देऊन ते सोडून देणे, पण कसं असतंय, पहिला हा प्रश्न आहे की supreme court जे आहे त्यांचे जे जज आहे तर ते काही असे काही गल्लीत फिरणारे नाही आहेत. त्यांना व्ही आय पी सिक्युरिटी आहे आणि त्यांच्यापाशी येण्यासाठी चांगल्या माणसालासुद्धा परमिशन भेटत नाही. सर्वसामान्य लोक आहे त्यांना माहिती नाही. माझ्या स्वतःच्या मुलाला एक कुत्रा डसला होता, ते बी त्याला लस वगैरे दिली होती, तरी ते मी घाटीत गेल्याच्या नंतर त्याला ज्यावेळेस इंजेक्शन दिले तर त्याची जी परिस्थिती होती तर त्याला कमीत कमी दोन दोन महिने इंजेक्शन दिलेले. आणि जर समजा हायकोर्ट मुंबईचं जर कबूतर खाण्याला पक्षाला जर ते म्हणत असताना की याला बंदिस्त तुम्ही हे करा. आणि कुत्र्याला जर सोडता असेल तर नेमकं मग आता सुप्रीम कोर्टाचं काय जेच कोणाच्या इशाऱ्यावर चालतात हे काही करायला कळायला मार्ग नाही. तर याचा आम्हाला आमच्या या आम्ही या सुप्रीम कोर्टाचा जाहीर निषेध करतो. प्राण्याला आमचा विरोध नाही आहे, पण कुत्रा हा विषय असा आहे, विषारी आहे. एखाद्याला रेबीट झाला तो खेळाडू वारलेला आहे याच्यामुळं, बरोबर आहे. त्याच्यामुळं याची नसबंदी करून याची विल्हेवाट हे महानगरपालिका आणि जे प्रशासन असेल या लोकांना करायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या जजला काही रिकामे फिरत नाही, असं सर्वसामान्य लोक फिरते, त्याच्यामुळे त्या सर्वसामान्य लोकांना याची व्यथा माहिती आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
बंदिस्त कुत्र्यांना नाही ठेवायला पाहिजे, कारण कसं माहिती आहे का, एक कुत्रा हा एक शेतकऱ्यांचा एक प्राणी आहे, जीव प्राणी.
हां.
आणि कुत्रा हा तुम्ही बघितलं, आपण बघतो की देशासाठी पण कुत्रे काही ना काहीतरी करतात. ते मा दारू पिल्याने लोकांना ते बंदिस्त तर करू शकत नाही ना. दारू तर चांगली चा वाईट असून पण बंदिस्त करत नाही. तर कुत्रे चांगले आहेत, कारण की ते एक संरक्षण करतात. हा काही कुत्रे आहेत की त्यांच्यामुळं त्रास होतोय, त्यांना तुम्ही इंजेक्शन द्या ना, इंजेक्शन द्या की त्यांचा जीव वाचू द्या ना. हे आता हे काय करत नाही विनाकारण त्यांना सरकार त्यांच्यावर दबाव आणून यांना कब्जा करता महानगरपालिका, हे खूप रॉंग आहे आणि हे प्रकारचं चाललं नाही पाहिजे.
हं. हां.
काय हं.
कुत्र्यांना मोकाट सोडलं पाहिजे की बंदिस्त ठेवलं पाहिजे?
नाही, मोकळं सोडलं पाहिजे असं बंदिस्त ठेवल्यावर त्यांना वगैरे.
पण ते जे चावतायत, त्याच्या घटना वाढतायत, मग
असं मला वाटतं की थोडं ट्रेन करून वाटलंच तर.
लाखो कुत्रे आहेत. <laughs>
मॅडम, सगळ्यात पहिला हा प्रश्न आहे की कोर्टच तेच कन्फ्यूज झालं आहे की काय करायचं, सोडायचं का नाही करायचं. आता तो प्रश्न आमच्यावर सोडला तर आमच्यावर सोडला तर आमची लेकरं हे ते शाळेत जातात, हे करतात. मी ह्याच्या अगोदर दोन तीन निवेदनं त्या महानगरपालिकेच्या ते ते महानगरपालिकेचे पशु ते त्यांच्या पकडतात, त्यांना मी निवेदन दिलं की तुम्ही तर या, हे कुत्रे मोकाट कुत्रे आहेत ना, ह्यांना पकडा, ह्यांना पकडा आणि त्यांचं काय करायचं इथून विल्हेवाट करा त्यांची, त्यांना असं मोकाट नका ठेवू.
मुद्दा हा आहे.
नाही नाही तुमचं तुम तुम तुमचा जे ऐका ना मॅडम, ते दीदी ते ते तुमचं जे प्रश्न आहे ना, त्यांनी सांगितलं की त्याला इंजेक्शन द्या आणि सोडा. लेकराला काय माहिती आहे की याला इंजेक्शन देऊन सोडलेलं आहे. लेकरं आमचे असे बी घाबरतात आणि तसे घाबरतात. हे मोकाट पाहिजेच नाही आहे. ज्याला स सा सांभाळायचे ना, जे कुत्रे वगैरे पाळले त्यांनी त्यांनी काय करायचं, त्यांना तो बॅच दिलेला आहे, तो बॅच घ्यायचा, त्यांच्या त्यांच्या घरामध्ये ठेवा, तुमचं तुम्ही तिकडे ते काय करा. त्याचा त्रास आम नागरिकाला कशाला देत आहे? आणि त्याला दिल्याच्या नंतर ते कुत्रं तुम्हाला चावणार नाही ह्याची काय शाश्वती आहे? काय शाश्वती नाही ना. त्याच्यामुळं की ते असे मोकाट दिसलेच नाही पाहिजे, कुठं दिसले नाही पाहिजे ते कुत्रे, ते नको आहे ते कुत्रे. त्यांच्या ज्यांना पाळायचं शौक आहे त्यांनी पाळावं, त्यांचं पालन पोषण करावं, त्यांच्या घरामध्ये ठेवावं, त्याचा दुसऱ्याला त्रास होईल असं काहीही करू नये, अशी आमची विनंती आहे त्याच्यात.
अ, तसं बघायला गेलं तर म्हणजे बंदिस्त करायचं म्हणले तर आता जागा त्यांना खूप लागणार आहे तशी.
हं.
आणि अ, जर आपण स्टेरिलाइज करून त्यांना बाहेर सोडायचं जर म्हटलं तर अ, तुम्ही म्हणजे स्टेरिलाइज करून त्यांना सोडणार, पण ते अटॅक तर करणारच ना त्यांना.
हां. हं.
म्हणजे कोणताही रो- म्हणजे रेबीजचे रोग आहे तो होणार नाही, पण कसं म्हणता येईल आता, रेबीज हा रोग होणार नाही, पण अटॅक तर करील, ते जखम वगैरे होईल.
अटॅक तर करतील. हं.
तर मला असं वाटतं आहे का दोन्ही पण निर्णय वर मी कन्फ्यूज आहे, कारण की बंदिस्त करायचं जर म्हटलं तर मग त्यासाठी जागा लागेल, परत त्याच्यानंतर त्याच्यात त्याच्यात वेगळा खर्च लागेल आणि स्टेरिलाइज करून सोडायचं म्हटलं तर
हं. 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 हां. हां, हां, हां. आता आपल्याला लाईव्ह एक्झाम्पल मिळतंय.
<laughs> लाईव्ह एक्झाम्पल मिळते आपल्याला.
<chuckles> हां.
तर मी दोन्ही पण निर्णयामध्ये तसं कन्फ्यूज आहे, पण तसं बघितलं गेलं तर बंदिस्तच ठेवायला पाहिजे, कारण की कुत्रे आता आता बघू शकतो आपण जास्त अटॅक वगैरे करताय, गाडीच्या मागं पळतात वगैरे, तर मग ॲक्सिडेंट पण होत आहे त्याच्या त्याच्यामुळे.
हं. हं.
बस, thank you.
चालेल. Thank you.
खूपदा म्हणजे ऑलमोस्ट मी एक ते दीड वर्ष हे झेललेलं आहे, कारण माझं ट्रेनिंगच्या वेळेस मी रात्री एक दीड वाजता घरी यायचो. सो माझं एज पण त्यावेळेस कमी होतं, तर मी खूप घाबरायचो कुत्र्यांना, कारण मला लहानपणी एकदा कुत्रं चावलेलं आहे, जे माझ्या मित्राचं पेट होतं, बट ते स्टील मला ते चावलेलं होतं, त्यामुळे ते एक फिअर होतं माझ्यामध्ये.
हं. हं.
सो मी जेव्हा ट्रेनिंगवरनं रात्री दीड वाजता घरी जायचो, माझ्या घरी जाण्यासाठी फक्त मला एकच रोड होता, म्हणजे दुसरी मला जागा नव्हती.
हां.
एक दीड वाजता मी जर स्कूटी घेऊन तिथून जातोय, ते अचानक माझ्यावर अटॅक करायचे. सो मला स्कूटी घेऊन मी एक कधी कधी तर स्कूटी सोडून स्कूटी पडून द्यायचो आणि मी पळून जायचो.
अरे बापरे!
माझ्यासोबत इतकं वाईट काही झालेलं आहे ते कुत्र्यांमुळे. आणि त्यावेळेस म्हणजे रात्रीच्या दीड वाजता कोणी तिथं मला वाचवणारं पण नाही आहे. सो मला असं व्हायचं कधी कधी एक एक घंटा वेट करावा लागायचा, ते कुत्रे डायव्हर्ट झाले काय झाले, किंवा मग स्वतःवर एवढी हिंमत आणायला लावायची की तिथे जाऊन गाडी थांबवायची त्यांच्यासमोर, मग ते शांत बसणार, मग जायचं, पण ती हिंमत करावं लागायची मला.
हं.
सो हा वाईट अनुभव होता मला. सो सुप्रीम कोर्टाने जे आता सांगितलं आहे की बाबा इंजेक्शन देऊन त्यांना मोक मोकळं सोडण्यात येईल, हाच डिसिजन बेस्ट राहील. रेबीज होणार नाही तर मग त्यासाठी पण त्यांना काहीतरी करावं लागेल की त्यांना मे बी त्यांना ट्रेन करावं लागेल. जर तुम्ही महानगरपालिकेवाले जसं उचलताच आहेत, सो त्यांना थोडंफार ट्रेनिंग, बेसिक ट्रेनिंग, किंवा एखादं खूपच अग्रेसिव्ह आहे सो त्या कुत्र्याला तुम्ही मग शेल्टर होम किंवा मग इकडे तिकडे त्याला हे केलं पाहिजे.
हं. हं.
ज्या एरियामध्ये जास्त कंप्लेंट येत आहेत कुत्र्यांच्या कुत्र्यांच्या खूप कंप्लेंट आहे, तिथे त्यांची संख्या कमी करून त्यांना डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे.
इन्फेक्टेड. हं.
नाहीतर एकाच एरियामध्ये जर पंधरा कुत्रे आहेत आणि एखाद्या एरियामध्ये फक्त एकच कुत्रा आहे, सो असं नाही, त्यांनी मग सगळ्या एरियामध्ये त्यांना डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे, जेणेकरून ते हल्ला नाही होणार, जो गँगमध्ये बसतात ते ते नाही होणार.
Okay.
Thank you.
Perfect.
नाही, बंदिस्तच पाहिजे मॅडम कुठल्याही परिस्थितीत, कारण त्याच्यापासून अजून अपघात होतात आणि ते जे चावले की ते समजा पिसाळलेलं कुत्रं वगैरे काही म्हणा, चावल्यावर तर परिणाम होणारच आहे ना.
हं. लहान मुलांना पण उचलून नेतात वगैरे.
हो, तेच सर्व गोष्टीच चालू आहे त्याच्यामध्ये.
पण मग लोकं बोलतात की मुक्या प्राण्याचा काय दोष?
मुक्या प्राण्याचा दोष नाही, पण त्याच्यापासून जर आपल्याला अपाय होत असला तर दोष तर पकडावाच लागेल ना.
हे बघ, हे बघ, हे बघ बाजूला आहे.
आम्ही फक्त रील्सवरती लाईक नाही करत, आम्ही रिअलमध्ये पाळतो because I do have a dog and I really like dogs. So dogs are more loyal than human beings, so justice for the dogs.
Thank you.
Thank you.
अं, जर आपण सर्वांच्या मते प्राण्यांच्या जे लवर्स आहेत किंवा सर्व प्राणी संवर्धनाचे संरक्षण करणारे आहेत त्यांच्या हेतूने जर बघितलं तर दोन्ही साईडनं जर विचार असा केला तर काही जे अ, कुत्रे वगैरे असतील, ॲनिमल वगैरे असतील, सध्या कुत्र्यावरच चालू आहे, तर कुत्र्यांचं जर बघितलं असेल तर ज्या जवळच्या महानगरपालिका वगैरे आहेत त्यांना सांगून आपण त्यांना ट्रीट करू शकतो. असं नाही की करू शकत नाही. जगातली प्रत्येक गोष्ट ट्रीट होती, फक्त आपण करत नाही.
एफर्ट्स.
ती एफर्ट्स दाखवले पाहिजे. कष्ट करायला तुम्हाला ते करणंच आहे, कर्म करत म्हणतात ते करावं. आणि जर दुसऱ्या वेनं जर बघितलं ना तर तुम्ही कुत्र्याला जो आता अटॅक वगैरे तुम्ही व्हिडिओ बघितलेत अटॅकवाले की चार कुत्र्यामध्ये एक लहान लेकरांचा अटॅक झाला किंवा निधन झालं काही समथिंग समथिंग, तर त्याच्यामध्ये तुम्ही हा विचार करा की दोन कुत्र्यांच्या टेरिटरीमध्ये भांडणं झालेल्या गो गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये लहान लेकरू फसलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये शंभर टक्क्यामधले नव्वद टक्के रेशो आहे, मान्य आहे. जशी वाघाची टेरिटरी राहते की एकमेकात भांडणं करतात, माझ्या टेरिटरीमध्ये यायची नाही, तू माझं राज्य, माझं तुझं राज्य, सेम सीन आहे.
हं. हं.
फक्त कुत्र्यांमध्ये आता माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे की तुम्ही करायला पाहिजे, असं नाही की करायला नाही पाहिजे.
काय करायला पाहिजे?
तुम्ही त्यांना ट्रीट करा ना, होते ना, असं नाही की ट्रीट होत नाही.
हं. हं.
आता तुम्ही जर प्रयत्नच नाही करणार आणि तुम्ही म्हणसाल की नाही कुत्र्याचं होतच नाही न बघताच,
त्यांना बंदिस्त करा.
शक्य आहे का?
फाईन. हं.
तुम्ही कुत्र्यांवर आज केलं, हत्तीवर केलं, आज बरोबर की नाही? आज कुत्र्यावर करणार, उद्या हत्तीवर जाईल, परवा वाघावर जाईल. तुम्ही प्राणी ठेवू नका ना, मग आम्हाला बी ठेवू नका. आपण एक प्राणीच आहे, आपल्यालाही ठेवू नका, राहिलेच काय?
बरोबर आहे. बिलकुल. मस्त. शेवट मला काय वाटतं?
मग एक बंदिस्त मग बंदिस्त बी करायला परवडतं आता असं म्हणा. कारण मग बंदिस्त जर केलं तर मग त्यांना एका ठिकाणी मग ते जागा बघणं खूप ते हो शक्य होणार नाही ना ते.
कारण
एका ठिकाणी बंद खर्च वाढेल ना खूप.
त्यात खर्च वगैरे पण वाढेल.
त्याच्यावर मग निर्णय मग तर हाच आहे की बा मग काय काही मुलांना झालेलं आहे असं, त्याच्यावर चावा घेतलेला आहे.
हं.
काही काही मुलं म्हणजे त्याच्यात गेलेले पण आहे, असा प्रॉब्लेम.
हं.
मला तर वाटतं बा असं बंदिस्त तर दोन्ही प्रश्न आलेले आहे त्याच्यामध्ये.
हं.
आता बंदिस्त करावं की इंजेक्शन वगैरे देऊन त्यांना मोकाट सोडावं. तर इंजेक्शन देऊन मोकाट सोडल्यानंतर लहान मुलाला अटॅच करूच शकतात ना ते परत.
आणि त्यांची दरवर्षी परत अ, प्रमाण पण वाढतच जाणार.
वाढत राहणार ना, विशेष नाही, विशेष नाही.
बोलता का दादा?
प्रथम अ, किरण शोचा मी प्रथम अभिनंदन करतो.
चांगला विषय घेतला.
ते समाजाचं चांगल्या प्रकारे प्रबोधन करीत आहे, जनजागृती करीत आहे. ए सीमध्ये बसणाऱ्या कोर्टाच्या जजला काय माहिती गल्लीबोळामध्ये काय चालतंय. जर तुम्हाला लेच प्राणी पाळीव प्राण्याची जर काळजी आहे तर सरकारी दवाखाने ओपन करा त्यांच्यासाठी. जसं प्रत्येक घरामध्ये जसे कुत्रे पाळीव असतात त्यांना नसबंदी देऊन.
त्या कुत्र्याला एक सेफ्टी बेल्ट बांधला पाहिजे, त्याचा टायमिंग ठरला पाहिजे, कोणत्या टायमिंगमध्ये त्याला बाहेर फिरायचं सोडायचं. आणि ज्या कुत्र्यापासून त्रास हो होत असेल तर त्या मालकावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि राहिला महत्त्वाचा मुद्दा, बॅलेट पेपरवर जे मतदान आहे त्या मतदाना मतदानावर यांनी कठोरात कठोर कारवाई करून बॅलेट पेपरवर मतदान घेतलं पाहिजे. आणि <clears throat> कोर्टाचा मी जाहीर निषेध करतो, त्यांनी जसं माणसाला माणसापेक्षा जनावराला जास्त विषय केंद्रित केला जात आहे, तर मा मान जनावरापेक्षा माणसावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. गरिबी कशी दूर होईल हे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भारत.
सध्याला जो विषय चालू आहे तर तो मतदारावर मतदार मतदार हा डुप्लिकेट आहे का नाही याच्यावरती निर्णय चालू होता आणि हा विषय बाजूला टाकण्यासाठी, हा विषय बाजूला सोडवण्यासाठी हा कुत्र्याचा विषय आणलेला आहे. म्हणजे एकंदरीत शासन आणि प्रशासनाला असं वाटतं की ह्यो सगळा समाज कोणत्या जसं काही भटक्या कुत्र्यावानी किंवा क कसं यांना फिरता येईल त्या पद्धतीनं ह्यो पूर्ण समाजासाठी फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. विषय दुसरा की सर्वांना जगण्यासाठी जगण्यासाठी सर्वांना जगण्याचा अधिकार आहे आणि मग जगण्याचा अधिकार असेल तर मग त्या कुत्र्यांना त्याच्यामध्ये तुम्ही नसबंदी करा. नसबंदी केल्याच्या नंतर त्याचं जे काही उत्पादन होणार नाही याची दक्षता घ्या आणि दक्षता घेतल्याच्या नंतर जे काही कुत्र्याला जे काही तुम्ही का कॉर्पोरेशन प्रमाणपत्र देत असाल तर ठीक आहे, परंतु प्राणी मात्रालाही जगण्याचा अधिकार आहे. पण विषय आपला हा नाही आहे सध्याला. विषय आपला सध्याला मतदारावर जो काय चाललं आहे तर ते विषय बाजूला सावरण्यासाठी सुप्रीम कोर्टही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का नाही असं आम जनतेलाही वाटू राहिलं.
इंजेक्शन देऊन सोडत असताना तर चांगलं आहे, पण मग नाही नाही बंदिस्त म्हणजे मुक्या जनावराला बंदिस्त ठेवणं चांगलं नाही ना एक प्रकार.
ते एवढंच मान्य आहे. एक देतो इकडे चल. मला फक्त एवढंच एक म्हणणं आहे, जे मुख्य प्राणी आहे त्यांना जसे माणसाला जे जीव लावतात तसं त्यांना बी जीव लावा आणि त्यांच्या संग माणसासारखा एक व्यवहार करा. हे बी एक इन्सान आहे. काय जनवर आपण समजतो, काय समजतो आपण यांना? ए पण नाही खाऊ नको, जनवर समजतो आपण यांना, पण हे जनवर नाही आहे, हे एक माणूस आहे, इन्सान आहे. रात्री तुम्ही रातच्याला झोपता बारा एक वाजता हेच वफादार तुम्हाला उठून दरवाजाला खटखट करून हेच तुम्हाला उठवता. कुठं चोरी झाली किंवा कुठं काही झालं तर हे तुम्हाला उठून सांगतात. पण एखाद्या वेळेस कदाचित तुम्ही जर झोपीत असले तर एक इनवर करता, कोणी वाजवलं असं झोपतात, पण हे तुम्हाला संकेत देतात. हे माणसाला नाही कळत, पण हे मुख्य जनावराला बरोबर कळतं. म्हणून माणूस आहे ना झोपूनच राहतो. आणि हे झोपण्यामुळं हे माणूस जे हे याला माणूस म्हणतो मी, हे जे जनावर आहे यांना माणूस म्हणतो. आपण माणूस नाही हा, आपण यांची यांच्या जिंदगीमध्ये आपण आहे. यांची जिंदगी जे जगताय ना, आपण माणसाच जगतोय, पण हे आपली जगताय ना, आपण माणसाची नाही जगत, यांची जगतोय. जर बाय चान्स आता हे माझे हे हे मी हाताने चारतोय, तुम्ही बघत असाल लाईव्ह, हे मी हातात घेतोय, हे ना हाताने चारतोय, असं काही विषय नाही. हे हे माझा हात बी आहे तिथं, काहीच विषय नाही. पण विषय काय असतो माहिती आहे का, जर आता लहान लेकरू आहे, ठीक आहे, मान्य आहे मला, खेळतात, हां, जर बाय चान्स एखादं वेळेस कोणी बाहेरचं आलं, ए काय नाही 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 काहीच नाही करत, आपले इथे पाळावे, काही विषय नाही. अरे माझं एवढंच म्हणणं आहे फक्त, ठीक आहे, लहान लेकरं खेळतात ना, मान्य आहे. जे जंगली कुत्रं आहे ज्यांना इंजेक्शन नाही मिळत किंवा ते नुसतं संपलं बाळा, त्यांना इंजेक्शन नाही मिळत आणि किंवा ते इकून तिकून भटकून भाटकून आलेले आहे, तसे तुम्ही कुत्रे उचलू बी शकता, त्यांना इंजेक्शन देऊन बाहेर याच्यामध्ये सोडू शकता. माझं एवढं मत आहे.
पण मग मला तरी असं वाटतं, की एवढे सगळे कुत्रे बंदिस्त करायला खूप मोठी जागा वगैरे पण लागेल ना त्यांना.
बरोबर.
मग ते कुठे ठेवणार, काय ठेवणार? तो पण त्यांनी विचार केला असेल. आणि जर इंजेक्शन्सचा प्रश्न राहिला, जसं की तुम्ही बोलल्या, की इंजेक्शन्स देऊन त्यांना परत सोडण्यात यावं. पण मग याच्याने त्यांची पण संख्या खूप वाढेल. सो आपण दोन्ही साइडनी बोलू नाही शकत. म्हणजे मी तरी दोन्ही याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी आहे, की करायला म्हणजे त्यांनी सोडायला हवे की नाही हवे आणि नाही हवे तर मग ते कुठे ठेवणार एवढे सगळे? आणि मग हवेत तर मग हे प्रॉब्लेम्स तर वाढतच राहतील. मग तर एक तर त्यांनी त्यांना शेल्टर प्रोव्हाईड करायला पाहिजे किंवा मग अजून काही जे त्यांच्याकडनं पण पॉसिबल आहे आणि जे आपल्याला पण सुटेबल राहील किंवा आपल्याला पण त्याची काही हानी होणार नाही, असं त्यांनी काहीतरी विचार केला पाहिजे.
तुम्हाला कधी कुत्र्यांबाबतीत वाईट अनुभव आलाय? गाडीच्या मागे अ, आले आले किंवा काही?
नाही, नाही, असं कधी नाही आलंय. नाही, नाही, अजून तरी नाही.
किंवा तुमच्या कुटुंबात कोणाला काही वाईट अनुभव आलाय?
नाही, नाही, असं काहीच नाही. ॲक्चुअली माझ्याकडे दोन कुत्रे आहेत घरी.
अच्छा, ओके.
तर स्वीट आहेत. काही प्रॉब्लेम नाहीये ना त्यांच्यामुळे दुसऱ्यांना पण हानी नाहीये आणि राहिलं तर ते खूप लॉयल पण राहतात, पण होतात त्यांच्याकडनं पण मिस्टेक्स. आता काय बोलू नाही शकत आपण.
Thank you. मस्त झाली बाईट.
Okay, thank you.
करायला पाहिजे.
नाही, तो नंतर जो निर्णय दिला ना तोच योग्य आहे. त्याचं कारण असं आहे की कोणत्याही तुम्ही प्राण्याला बंदिस्त करायचं, तुमचा कायदाच म्हणतो एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा आहे की कोणत्याही प्राण्याला तुम्ही बंदिस्त करू शकत नाही.
हं.
येवन आपण तो पोपट जो ब- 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 ठेवतो ना तो सुद्धा बंदिस्त आहे, पण काही त्याच्यावर दुर्लक्ष करतात लोक, म्हणून ते प्राणी हा मोकळाच असला पाहिजे.
पाळत होता. हां. हं.
राहिला विषय हे तो काय चावतो किंवा इतर लोक सा सामान्य जनतेला त्रास होतो, त्रास होऊ नये म्हणून त्याला ते इंजेक्शन द्यावं का निर्बीज कबीज करावं आणि नंतर सोडून द्यावं, तो त्याचा हक्कच आहे.
हल्ला करतो वगैरे. हां.
पण ते करत असताना ते तेवढी होऊ नये, ती पाळी येऊ नये, त्यासाठी त्या अगोदरच त्याला कार्यवाही म्हणून त्याच्यावर ते अगोदरच करायला पाहिजे. हे असं एवढं प्रकरण वाढवपर्यंत किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत जावपर्यंत त्याची ते लक्ष त्यासाठी सरकारने महानगरपालिकेने किंवा कोणी त्या संबंधित आहे त्याच्यावर आधीच केंद्र लक्षित करणं गरजेचं आहे.
हं. हम्म. हम्म.
जो निर्णय फिरला तो योग्यच आहे, तो प्राणी मात्रावर दया करणारच आहे.
हम्म.
हे पण कुत्रे
या कुत्र्यांचं काय करायचं?
हा हे तू याच्यावर रील बनवायला पाहिजे. ते बिचारे ते कुत्र्यांना तुम्ही हे करताय, पण हे मोकाट सुटलेले कुत्रे यांचं काहीतरी करा पहिले, यांना आवरा पहिले.
मग काय तर.
ही रील फेमस होऊन जाईल माहित आहे का?
तू हे शूट केलंस का?
ए अरे.
हो का? अरे वा.